So guys, as promised, आम्ही श्रीवर्धनला दरवर्षी येतो ह्या स्पेशल ओकेशनसाठी, म्हणजेच पालखीचा सोहळा. तर आत्ता मी त्या ठिकाणी उभा आहे जिथून या पालखीची सुरुवात होते, म्हणजेच काळभैरवाचं देऊळ. आणि आपल्याबरोबर आज ह्या पालखीचा इतिहास सांगण्यासाठी आहेत महादेव भगतजी. तर चला त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ या पालखीचा इत्थंभूत इतिहास. नमस्कार महादेव दादा. आणि
नमस्कार मंडळी.
तर तुम्ही ह्या काळभैरवाच्या पालखीबद्दल काय सांगाल?
कालभैरवाची पालखी हा पौष महिना आहे, ज्याला पौष पौर्णिमा म्हणतात. या पौर्णिमेला इथे श्रीवर्धनमध्ये कालभैरवाच्या मंदिरामध्ये फार पूर्वापासून, की जे माझ्या काही पिढ्या आधीपासून प्रथा आहे की देव पारधीला नेणं. देव पारधीला नेणं म्हणजे काय, की देव शिकारीला घेऊन जायचं. मुळात ही पालखी घेऊन जाताना काही देवाचे मानकरी आहेत. इथे पाकाड्या पाकाड्या आहेत. पाकाड्या म्हणजे काही विभाग असे वेगवेगळे असतात, त्यांना पाखाडी म्हणतात. कालभैरवाच्या मंदिरातून पौष पौर्णिमेला संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान पालखी निघते. परमेश्वरा भैरवनाथाची आरती वगैरे करून इथून मग आम्ही लोक पालखी घेऊन निघतो. पहिले जातो भैरवनाथ पाखाडी. पालखी पहिले जाते भैरवनाथ पाखाडीमध्ये. तिथे जाताना जी काही वस्ती आहे, घरं आहेत, प्रत्येकाच्या घराच्या समोर पालखी थांबवली जाते. तिथे लोक देवाची आरती करतात. आरती केल्यानंतर प्रत्येकाच्या आरती घेऊन देव पुढे पुढे जातात. तिथेच जवळ म्हणजे देवाच्या बाजूलाच देऊळवाडी म्हणून आहे, त्या मालकिनीच्या जागेमध्ये देव पालखी उतरवली जाते. तिथं पालखी उतरल्यानंतर तिथे राहणारे जे कोण आहेत, विरकुड म्हणून आहेत, ते ब्राह्मणाकडून देवाची रीतसर षोडशोपचार पूजा करून घेतात. काय त्यांचे नवस असतात, ते नवस देवाला जो कोण पुजारी असेल तो सांगतो त्यांचे काय कशासाठी आहे का. तो पूर्वापार जो चालत आलेला आहे तो तो बोलतानाच सांगतात की ह्यांच्या कुटुंबाकडून देवा हा तुला पूर्वापार नवस आहे. आणि मग देवाकडे प्रार्थना करतो तो पुजारी की यांच्या कुटुंबामध्ये ज्या काय आधी व्याधी अडचणी असतील त्या दूर करा, त्यांचं मनोवांछित पूर्ण करा. त्याच्यानंतर ही सगळी पूजा अर्चा हे झाल्यानंतर तिथून पुन्हा देवाची पालखी उचलली जाते. इथून जी पालखी निघाली ती दातारवाडीमध्ये जाते आणि दातारवाडीमधून पुन्हा पालखी परत फिरून त्याच रस्त्याने मागे येऊन चौकर पाखाडीमध्ये जाते. चौकर पाखाडीमध्ये देवाचे दोन मानकरी, चौकर आणि वर्तक, यांच्याकडे पालखी उतरते. तिथे पूजा अर्चा झाली की पुन्हा पालखी मागे फिरते आणि नारायण पकाडीमध्ये जाते. नारायण पकाडीमध्ये उपाध्ये म्हणून मानकरी आहेत, त्यांच्या घरी पालखी उतरते. तिथेही देवाची पूजा अर्चा झाल्यानंतर पालखी पुन्हा मागे येऊन सरळ रस्त्याने जाऊन पेशव्याळीमध्ये शिरते. पेशव्याळीमध्ये शिरल्यानंतर पालखी पेशवे मंदिरामध्ये येते. तिथे मानाचा पूजा होते. ते त्यांचं मूळ घर आहे पूर्वीपासूनचे, त्याला हवेली म्हणून म्हटलं जातं.
म्हणजे इन शॉर्ट श्रीमंत पेशव्यांच्या घराण्याचा पण मान होता.
मान होता. तिथून निघाल्यानंतर जोशांकडे ही मानाची पालखी उतरली जाते. पूर्वापारपासून त्यांचा मान आहे आणि त्या मानाप्रमाणे ही पालखी तिथे उतरली जाते आणि तिथेही त्यांच्या प्रथेनुसार ते पूजा अर्चा करतात, देवाला नैवेद्य अर्पण करतात आणि येणाऱ्या सगळ्या मंडळीला प्रसाद देतात. तिथून जी पालखी निघते मूळ रस्त्यावर येऊन पुढे पुढे जात जात पोद्दार म्हणजे सोनार, हे देवाचे सोनार, देवाचं काय दागदागिनं मोडलं दुरुस्त करणं त्यांचं काम. तिथे त्यांनी पूजा अर्चा केली, तिथं चहा पाणी ते देतात. चहा पाणी घेतले की पुन्हा पालखी मागे फिरते आणि जो रस्ता आहे मूळ की जिथे पालखी घेऊन जायचं आहे ते डोंगरावर जावं लागतं. तिथे गेल्यानंतर देवाची पूजा अर्चा होऊन देवाची खून म्हणून एक पीस काठीला बांधून तिथे एक झाड आहे, त्या झाडावर ठेवला जातो आणि हा पीस तिथे महिनाभर असतो. हे एवढं कार्यक्रम झाला की पालखी पुन्हा परत मंदिरामध्ये येते.
महादेव काका, की ही पालखी कधी सुरू झाली आणि ह्या पालखीच्या मागचं कारण काय?
हा, ही पालखी फार म्हणजे अगदी माझ्या कितीतरी पिढ्या आधी आहे, म्हणजे अगदी शिवशाहीच्या आधीपासून आहे.
बर.
तर या पालखीचा मुख्य हेतू शिकार.
अच्छा.
जे शिकारी करणारे शिकार, त्या काळामध्ये शिकारी जाणं फार महत्त्वाचं होतं, मानत असत लोक शिकारीला जाणं. तर देव शिकारीला गेल्याशिवाय ते शिकारीला जात नसत आणि ह्या पौष महिन्यामध्ये थंडी भरपूर असते, त्यावेळेला हे लोक शिकारीला जायचं. मग पौष पौर्णिमेला जर देव शिकारीला गेला की ते मग शिकार करायला सुरुवात करतात.
महादेव दादा, आत्तापर्यंतचे इतके तुम्ही पालखी सोहळे पाहिलेत, त्यापैकी कुठली एक रंजक कथा तुम्हाला आठवते?
पालखी रस्त्याने जाताना ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत ते येऊन पालखीच्या समोर हात जोडून त्या पुजाऱ्याला प्रार्थना करायला सांगतात की आमची ही अडचण दूर व्हावी. असाच एक प्रकार जाताना सातम म्हणून, सुदाम सातम म्हणून एक सद्ग्रस्त होते आणि त्यांनी पालखी जाताना देवाकडे प्रार्थना करायला सांगितले की मला मूलबाळ होऊ दे. त्यांना मूलबाळ नव्हतं.
मुलबाळ झालं तर देवा तुझी पालखी जिथं ठेवली जाते खून म्हणून, तर त्या जागेची साफसफाई करायची जबाबदारी मी घेतो आणि दरवेळेला पालखीच्या वेळेला तिथे स्वच्छता ठेवण्याचं काम मी करेन, अशी त्याने देवाला प्रार्थना केली. आणि त्याच्या प्रार्थनेचं फळ म्हणून त्याला पुत्ररत्न झालं. अशी ही एक रंजक कथा आहे माझ्या आठवणीतली, माझ्या समोरची.
धन्यवाद महादेव दादा, तुम्ही मस्त माहिती आज आम्हाला सांगितलीत.
धन्यवाद, आभारी आहे.
सो ज्या स्पेशल ओकेजनसाठी आम्ही इथे आलो आहे ते आजच आहे. आजच पालखीचा दिवस. सो आज रात्री पालखी प्रत्येक मानकऱ्याच्या घरी येते आणि त्याच दिवशी ज्या ज्या घरात पालखी येणार असते त्यांच्याकडून देवाला एक नैवेद्य जातो. सो आत्ता आम्ही आमचा नैवेद्य घेऊन जातोय.
आता आम्ही नैवेद्य दाखवलेले आहेत. एक आहे तो भैरी देवाचा आहे, दुसरा आहे तो आमच्या घराच्या देवांचा आहे, तिसरा आहे तो गाईचा आहे, चौथा आहे तो वास्तुपुरुषाचा आहे, वास्तूचा आहे म्हणजे, आणि पाचवा आहे तो वाडीचा आहे.
आमच्या वाडीमध्येच अजून एक कोकणचा मेवा आहे जो आत्ता आम्ही काढतोय. Have a look.
पण हा चांगला चढतोय की हे पण काय सोपं आहे काय?
कुठे गेला?
वरती वरती चढ, अजून एक, अजून थोडस. हा बस, आता फक्त उजव्या हाताला.
वाव.
माहोल.
वाव.
ही आमच्या मेहनतीची फळं. मंडळी, जसं तुम्हाला माहिती आहे, मी माझ्या मामाच्या गावी आलो आहे आणि ह्याच वास्तूला पालखीचा मान आहे. तर मामा, तुला ह्या पालखीच्या इतिहासाबद्दल काय माहिती आहे?
नमस्कार, माझं नाव प्रसाद जोशी, श्रीवर्धनमध्ये राहतो मी. मूळ गाव श्रीवर्धन आहे माझं. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की साधारण आमची ही अंदाजे 5वी किंवा 6वी पिढी आहे. मानाने आमच्याकडे हा देव उतरतो. आम्ही त्याला म्हणतो देव आले. म्हणजे काय, तर काळभैरवाची पालखी आहे. त्याचा मुखवटा सुंदरशा एका देव्हाऱ्यासारख्या पालखीमध्ये सजवून आणि देवापासून वेगवेगळ्या ठिकाणी जात जात काही मोजकी मानाची ठिकाणं आहेत, म्हणजे घरं आहेत, त्याच्यामध्ये देवाच्या कृपेने आमचंही घर एक मानाचं घर मानलं जातं. थोडंसं जर का इतिहासात डोकावून पाहायचं झालं तर असं लक्षात येतं, त्याला असा ठोस पुरावा नाही, पण असं सांगितलं जातं की पेशव्यांनी आम्हाला हा मान दिला. बहुतेक आम्ही त्यांचं काही विशेष काम केलं असेल. आमची जोशी ही पदवीसुद्धा बहुतेक त्याच्यामुळेच आमच्याकडे आली आणि तेव्हापासून देवाची पालखी पारधीला जाताना आमच्या घरी येते. आणि माझे वडीलही 40-42 वर्ष ही सेवा करत होते. त्यांच्यासोबत लहान असल्यापासून मी आल्यामुळे मला गोडी लागली आणि आज देवाच्या कृपेने माझा मुलगाही लहान असल्यापासून माझ्यासोबत आहे. असं आमचं सगळं कुटुंब एकत्रपणे आम्ही येतो आणि अतिशय जल्लोषात देवाचं स्वागत करतो, व्यवस्थित यथोचित पूजा करतो आणि देवाचे भरपूर आशीर्वाद घेतो, जे वर्षभर आम्हाला ऊर्जा देतात आणि त्याचा आशीर्वाद आमच्यासोबत सतत वर्षभर असतो.
मामा, आपण दरवर्षी पालखीला श्रीवर्धनला येतो, तर दरवर्षी इथे पालखी अटेंड केल्यामुळे तुला काही स्पेशल फील होतं का?
नक्कीच मला सांगायला आवडेल की ज्यावेळेला पालखी येते त्यावेळेला तुम्ही पुढे व्हिडिओ शूटमध्ये बघालच, हुच्चा हुई असं करत ते भगत मंडळी येतात. त्यांच्यासोबत एक विशिष्ट वाद्य वाजत असतं. साधारण 100 मीटरवरती ते वाद्य वाजायला लागलं की असं वाटतं की ते देवाकडूनचं एक ते जे तेज आहे, त्याची जी शक्ती आहे ती आपल्या घराकडे अशी येते, ती आपल्याला जाणवायला लागते. ते जसजसं जवळ येतं तसं हृदयात धडधड वाढत जाते. आणि मग आपण ज्यावेळेला त्या देवाऱ्याला हात लावून देवाला आतमध्ये घेतो त्यावेळेला अक्षरशः जाणवतं की ती ऊर्जा आपल्यामध्ये प्रवेश करते, आपल्याला आशीर्वाद देते. आणि परत एकदा हुच्चा हुई करत ते विशिष्ट वाद्य वाजवत ज्यावेळेला सगळे जातात, आमच्या मनात असा भाव येतो की देव आपल्याकडे असणारे सगळं जे काही संकट आहे आमच्यावरती आलेलं, भूतपिशाच आहे, या सगळ्यांना तो घेऊन गेला. आणि आम्हाला एक खूप छान वाटतं की चला देव आले आणि संकट घेऊन गेले. मगाशी नमूद केल्याप्रमाणे माझ्या आजोबांच्या वेळेला ज्यावेळेला हा कार्यक्रम होत असेल तर त्यावेळेला एक मोठं कुटुंब होतं. मग नंतर थोडासा आमचा परिवार छोटा होत गेला आणि मग परत एकदा माझा लहान काका, मोठे काका, आम्ही तिघंजणं एकत्र आलो आणि हा कार्यक्रम पुढे चालू राहिला. मग त्या अनुषंगाने आत्या येत गेल्या, माझ्या बहिणी लग्न होऊन गेलेल्या त्या, मग आमचे जावई, मग आमचे भाचे मंडळी, असं सगळं करत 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 आता असं होतं की दरवर्षी आमच्याकडे किमान 20 एक माणसं असतात या सोहळ्याकरता. आणि त्यामुळे एक वार्षिक आम्हाला दरवर्षीची ते एक उत्कंठा असते की देव कधी येतात, पौष पौर्णिमा कधी येते. महिनाभर आधी फोन सुटायला लागतात की प्रसाद यावर्षी किती तारखेला देव येत आहेत. आणि मग सगळे खूप आम्ही आनंदाने वाट बघत असतो, एकत्र भेटतो. त्यावेळेला एकतर धार्मिक विधी असतो, पूजा वगैरे करतो आणि मग त्याच्यानंतर गाण्याच्या भेंड्या होतात, नृत्य होतं, जोक्स होतात, गप्पा होतात. त्यामुळे एक ते फॅमिली गॅदरिंगसुद्धा आमचं होतं आणि खूप मजा येते.
मामी, आपल्याकडे जेव्हा पालखी येते तेव्हा आपण काय काय करतो?
प्रथमतः जो कोणी पालखी घेऊन डोक्यावर पालखी घेऊन येतो त्याच्या पायांवर दूध पाणी घालायचं आणि औक्षण करून त्याला पालखीला आत घेतो. मग आपल्या घरात रांगोळी काढली जाते. त्या पालखीला यजमानसुद्धा हात लावतात. मग रांगोळी काढलेली असते त्या ठिकाणी ती पालखी उतरवली जाते. त्याच्यानंतर जे यजमान असतात ते व्यवस्थित सागरसंगीत त्याची पूजा करतात. त्यांची पूजा झाली की मग आरती होते आणि मग आमच्या पाखाडीतली जे काही भक्तगण येतात दर्शनाला ते आपापल्या परीने त्यांची पूजा करतात. मग सगळ्यांना प्रसाद वाटप होतं. तसंच इथे एक दिवटी ठेवलेली असते देवाची, तिथे आम्ही तेल देतो दरवर्षी. आणि मग परत यजमान पालखीला हात लावतात, तिथूनच पालखीच्या ठिकाणाहूनच एकाच जागेवरून अख्खं घर दाखवतात देवाला आणि मग पुढे मार्गस्थ होतात. मग वाजत गाजत पुढच्या ठिकाणी प्रस्थान करतात.
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. पठन्ति ये मनोहर.
नमः. ओम गोविंदाय नमः.
ओम गोविंदाय नमः.
ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. ओम माधवाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः. नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः.
जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः.
उपेंद्राय नमः.
हराय नमः.
हरये नमः.
श्रीकृष्णाय नमः.
श्रीकृष्णाय नमः. हा ठेव कुठे.
पैशांवर.
हो चालेल, ठेव.
ठेव सगळं.
त्याला गंध लाव. हा.
प्राणाय स्वाहा,
फुलं कुठे व्हायची? आपला हार.
हा दक्षिण पंथे काळाचा काळ, खड्ग चक्रवाटी हाती त्रिशूळ, गळा शोभे त्याच्या स्फटिकाची माळ. आपल्या.
So this marks the end of our Shrivardhan tour. आता सगळे आपल्या आपल्या गाडीने आपल्या आपल्या घरी निघाले. तर मला सांगा, what was your favourite moment in this trip? Shrutvik?
तांबडी आणि चिकू काढणे.
Oh man, I have to say तांबडी चिकू काढणे आणि एस्पेशली देव जेव्हा आले, जेव्हा ते अप्रोच करत होते, ते ढोल वगैरे वाजवत होते, ती एनर्जी जी वाटली, that was unbelievable.
येस, हा.
ठीक आहे, ही उत्तरं होती आईबाबांना देण्यासारखी. आता खरं खरं काय तुम्हाला मजा आली? मी सांगतो मला काय मजा आली. बेसिकली नॉर्मल चिकू काढले वॉज वन थिंग, पण the real adventure was की आम्ही कोणालाही न सांगता मी आणि ऋत्विक त्या वरच्या टाकीवर चढलो आणि तिकडून चिकू काढले, जे घरातल्या कोणालाच माहीत नाही, फक्त व्लॉगमधून कळणार आहे.
हा. Yes.
So that was my favourite moment. काही ॲड करायचं आहे तुला?
I love की कसं आपण तांबडीला जाताना असं ट्रेक केला, इम्प्रॉव्ह केला आपण मध्ये. I mean, we could have been lost as well, but we powered through.
Alright then, see you guys in the next vlog.
चला, bye bye.
Bye bye.